तुम्ही उद्योजकतेमध्ये आलात, मग उद्योजकतेमध्ये तुमचे येणारे हार्डल्स आणि कोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला यशस्वी केलं, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि याचा आन्सर दिल्यानंतर मी तुम्हाला माझा शेवटचा प्रश्न विचारतो.
तसं पाहिलं तर उद्योजक हा मला नाही वाटत घडू शकतो. उद्योजक जन्मालाच यायला लागतो,
<laughs>
अभ्यासाने उद्योजक होऊ शकत नाही.
ओके.
तसं असतं तर धीरूभाई अंबानीचे रिलायन्स ग्रुप इतका मोठा झाला नसता.
बरोबर बरोबर.
He was born as a business. तर आपल्यामध्ये थोडीशी उद्योग आतमध्येच असते प्रत्येकामध्ये, तिला आपण कशी वाटचाल देतो ते महत्वाचं आहे.
ओके. हम्म. हम्म.
आम्ही शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं उद्योजकता हा विषयच नव्हता डोक्यात कधीच.
ओके.
ग्रॅज्युएशन मुंबईला केलं, 10वीपर्यंत खेडेगावात शिक्षण झालं, 12वी बाजूच्या गावात झालं, ग्रॅज्युएशन मुंबईला झालं आणि लगेच नोकरी मिळाली.
ओके. ओके.
आणि चांगल्या कंपनीमध्ये रिलायन्स ग्रुपमध्ये 10-11 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर कंपनीचे फायनान्शियल प्रॉब्लेम झाले आणि आम्हाला 100 लोकांना कंपनीतून काढून टाकलं गेलं एका दिवसात.
अरे बापरे.
आणि माझा छोटा भाऊ त्याच कंपनीमध्ये होता.
ओके.
मग करायचं काय, कर्ज बरचसं होतं, घर घेतलेलं होतं मुंबईमध्ये, कर्जाने सगळं जे ग्रॅच्युटी प्रॉव्हिडंट फंड सगळं मिळालेलं, पहिले कर्ज मिटवलं
हम्म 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 हम्म
आणि मग आता आपण पुढे पाहू. त्यावेळी आम्ही एक त्याच्या अगोदर एक 3-1 वर्ष दुधाचा व्यवसाय आम्ही चालू केला होता आणि त्या दुधाच्या व्यवसायातून उत्पन्न इतकं यायचं, पगारापेक्षा डबल उत्पन्न यायचं.
हम्म. ओके.
पण आपली महाराष्ट्रीयन मध्यमवर्गीय मानसिकता, धंद्यात पडायचं नाही
हो हो हो.
म्हणतात, पण कसं आपल्याकडं धंद्यात मी धंद्यात पडलो, अरे पडलो का मी धंद्यात, उडी मारली असं म्हणायला पाहिजे.
उडी मारली, उडालो मी.
पण आपण आपल्या मानसिकतेमध्येच ते आहे.
बरोबर.
तर त्याच्यानंतर मग आम्ही ते दुधाच्या व्यवसायात
एकच सेकंड सर, तू दुधाचा व्यवसाय कुठे चालू केला? इकडे पारनेरला की मुंबईला?
मुंबईमध्येच
मग काही चॅलेंजेस वगैरे, ते दूध कुठून आणायचं, कसं?
दुधाचे पण आमचे एक पाहुणे होते, सासऱ्यांची डेअरी होती, सुरूची डेअरी म्हणून, ती आजही आहे.
इंटरेस्टिंग सर, क्या बात है.
तर ते दुधाचं वितरण मुंबईमध्ये करायचं. तर आम्हाला दूध विकण्याचा काही अनुभव नव्हता. 1 लिटर दूध आणणं आणि पिणं याच्यापेक्षा खाणं याच्यापेक्षा काही माहित नाही, पण विकायचं.
<laughs>
ते चालू केल्यानंतर आम्ही 5-6 महिन्यामध्ये 22,000 लिटरचं वितरण मुंबईमध्ये एस्टॅब्लिश केलं.
ग्रेट.
आणि त्यावेळी मला एक असं कॉन्फिडन्स आला की येस we can do. आणि त्या 22,000 लिटरमध्ये मी केव्हाही दुधाच्या पिशवीला किंवा त्या कॅरेटला हात नाही लावला.
मी ते करून घेतलं, मी ते ऑर्गनाईज केलं, एजंट्स तयार केले. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे एजंट, आमचे एजंट पण हायली क्वालिफाईड, म्हणजे त्याच्यामध्ये काही डॉक्टर्स होते, काही कॉर्पोरेशनचे अधिकारी होते.
Great.
आमचे मित्र प्रल्हाद खोसे म्हणून हे महानगरपालिकेमध्ये त्यावेळी सॅनिटरी ऑफिसर म्हणून होते, ते त्यांच्याबरोबर मिळून ह्या सगळा टीम आम्ही तयार केली.
But how you convince that professional people? तुम्ही त्यांना कसं कन्व्हिन्स केलं?
त्यांना सांगितलं याच्यामध्ये भरपूर पैसा आहे आणि कोणताही इन्व्हेस्टमेंट न करता तुम्हाला तो मिळणार आहे.
ग्रेट.
आणि त्यांना मिळालाय. म्हणजे त्याच्यामध्ये चुकीचं काही नव्हतं.
बढिया.
फक्त त्यांना एकच सांगितलं की आपल्या सर्वांना याच्यामध्ये मेहनत करायला पाहिजे. दुधाचे धंदा कोण करतात? भैया लोक, त्यांना डोकं नाही ते, पण आपण शिकलेलो आहोत ना, मग आपण चांगल्या पद्धतीने करायला, ऑर्गनाइज वेनी करायला.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यावेळी त्या डेअरीचे चेअरमननी आमचा तो एक इन्फ्रास्ट्रक्चर पाहून आम्हाला पर लिटर त्यावेळी 50 पैसे त्यांनी म्हणजे डिस्काउंट केलं. म्हणजे 22,000 लिटर मध्ये 50 पैसे म्हणजे 11,000 रुपये पर डे आम्हाला डिस्काउंटिंग दिला.
बोनस तर त्या काळात.
Because of तुम्ही एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, एवढ्या चांगल्या लोकांना हे दिलं, आपल्या कंपनीची इमेज चांगली केली.
ग्रेट.
आणि सांगायचा उद्देश काय की त्याच्यामधून एक कॉन्फिडन्स बिल्डअप झाला की हे साधारण 1998
हे साल कधी होतं? ग्रेट सर. त्यावेळेस सोन्याचाच माझ्या मते भाव 2-3 हजार रुपये तोळा सोनं होतं त्यावेळेस.
भरपूर पैसे भरपूर मिळाले, पैसे भरपूर मिळाले. 6,500 रुपये तोळा सोन्याचा होता आणि पैसे भरपूर मिळायचे.
बरोबर, राईट.
पण जसं साहेबांनी सांगितलं आता की पैशालाच महत्व नाही द्यायचं. आपण एक उद्देश ठेवला ना की आम्ही सगळे पैसे वाटप करायचे, ऍडव्हर्टाइजमेंट हे ते, म्हणजे एक ऑर्गनाइज वेने कसं करता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं. नंतर एक 10-12 वर्ष आम्ही ते केल्यानंतर एक लक्षात आलं हे तर कुणी पण करू शकतो. मग 2003 मध्ये केमिकल मध्ये आम्ही पदार्पण केलं. तो एक भाड्याने प्लांट घेतला, 6 पार्टनर होते. अगेन आम्ही विखे पाटलांचा आदर्श, आपण नगरचे आहोत आणि आपल्याला पैसे नाहीत, मग काय करायचं, पैसे जमा करायचे.
<laughs>
कसे करायचे?
सहकार.
6 मित्र जमा केले, 2.5-2.5 लाख रुपये सगळ्यांकडून घेतले. त्यावेळी माझ्या स्वतःकडे 2.5 लाख सुद्धा द्यायला नव्हते. तर माझे 2 मित्र आहेत जे आजही माझ्याबरोबर आहेत, एक वसंत जैन आणि अजय नायक. ते म्हणजे तुझे पैसे आम्ही भरतो, फक्त तू हा शो रन करायचा प्रॉब्लेम. आणि आम्ही ती चालू केली. आणि 2003 पासून आम्ही कधीही पाठी मागे वळून पाहिले नाही. म्हणजे अगदी आमचा लास्ट इयरचा टर्नओव्हर 500 करोडच्या आसपासचा टर्नओव्हर आहे.
ग्रेट.
आणि अगदी झिरोतून आम्ही हे तयार केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला थोडस पार्श्वभूमी नसतानाही इतकं करू शकतो. फक्त मेहनत आणि मेहनत आणि मेहनत.